जय जिजाऊ. आज आपल्या संभाजी ब्रिगेड पक्षाच्या वतीने शाहूवाडी मतदारसंघामधून आपले अधिकृत उमेदवार म्हणून फौजी बापू हे आपले अधिकृत उमेदवार आहेत. संभाजी ब्रिगेडच्या वतीने आपण हार्दिक हार्दिक त्यांना सदिच्छा या निमित्तानं देऊया. छत्रपती शिवाजी महाराज, जिजामाता, शाहू फुले आंबेडकर ही विचारधारा घेऊन संभाजी ब्रिगेड तीस वर्षापासून काम करते. या सगळ्या पार्श्वभूमीवर ही शाहू विचाराची भूमी आहे आणि अत्यंत आनंदाची गोष्ट म्हणजे आपल्याला एक अत्यंत कर्तबगार विचार आणि कृतीने सत्याच्या वाटेवर चालणारा उमेदवार आपल्याला मिळालेला आहे. आणि या शाहूवाडी मतदारसंघाचा एक इतिहास आपल्या फौजी बापूंच्या माध्यमातून लिहिला जाईल. आपल्याला सगळ्याला माहिती आहे की आता येणारी जी निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये शिलाई मशीन चिन्ह आपल्याला मिळालेलं आहे आणि अत्यंत मोठ्या प्रमाणात या ठिकाणी प्रचार सुरू असून तेवीस तारखेला आपले या शाहूवाडी परिसरातले पहिले आमदार संभाजी ब्रिगेडचे म्हणून फौजी बापूचं नाव आपण शंभर टक्के घेणार आहोत. या, या सगळ्या सदिच्छा आमच्या संभाजी ब्रिगेडच्या वतीने त्यांना आहेत. त्यांनी या विचारधारेमध्ये प्रवेश केलेला आहे. पुढील काळामध्ये संभाजी ब्रिगेड बरोबर त्यांचं नातं निश्चितपणे राहील. ते मूळचे जाधव आहेत असं त्यांनी सांगितलं. जिजामाता ह्या जाधव होत्या आणि आम्ही सर्वजण जिजाऊंच्या विचाराने काम करणारे आहोत, म्हणजे पर्यायाने तुमचंच आम्ही काम करत आहोत. त्यामुळे पुढे त्यांचे आपले संबंध असेच दृढ राहतील आणि शंभर टक्के संभाजी ब्रिगेडचा विचार प्रत्येक गावखेड्यामध्ये पोहोचण्यासाठी त्यांची आपल्याला शक्ती वापरता येईल, विचार वापरता येईल, ही भूमिका या माध्यमातून निश्चितपणे आहे. आम्ही या ठिकाणी पहिल्यांदाच त्यांना भेटलो, त्यांचं नाव ऐकून होतं. त्यांनी आमचा जो आदर सत्कार केला, ज्या पद्धतीने मान सन्मान केला, त्याबद्दल ब्रिगेड पक्षाच्या वतीने आमच्यासोबत आज सन्माननीय ब्रिगेडचे महासचिव आदरणीय सौरभदादा खेडेकर आहेत, इंजिनियर मनोज कुमार गायकवाड आमच्यासोबत आलेले आहेत, आपल्या विभागाचे सन्माननीय आपले सुप्रसिद्ध क्रांतीवीर शिवक्रांतीवर सुयोग औंधकर आहेत, आमचे सगळे संभाजी ब्रिगेडचे कोल्हापूर जिल्ह्याचे पदाधिकारी या ठिकाणी सर्वजण आलेले आहेत. ही टीम तुमच्या पाठीशी पूर्णपणे राहील आणि विजयामध्ये आपलं निश्चितपणे रूपांतर होईल, त्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया आणि त्यांना पुढच्या सदिच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.